बापरे, मोबाईल कुठून आणला बाई?
घरून.
घरून आणला?
हा.
बापू, कोणाचा आहे?
माझा.
तुझा आहे मोबाईल?
हा.
अरे बापरे, कधी घेतला बाई?
आजचा. उद्या.
उद्या घेतला? बापरे.
मोठा.
मोठा आहे?
बघा इथं काय.
किती छान आहे बाई, दाखव.
ओ पप्पा.
बापू.
काय बघा बरं.
हो मा, लय छान आहे की तुझा मोबाईल. दादाला मोबाईलच नाही.
हे बघा काय आहे मग घाण. काय आहे?
बापू, बाऊ आहे ते बाऊ. इशू. हे बाई.
शेंबी ते, शेंबी.
शेंबडी? शेंबडी हे? पाहू दे शेंबडी.
बघा.
बाप, शेंबडी आहे बाई ती.
थांबा बाबा.
हा? त्यासारखी शेंबडी आहे ना?
हा.
कशी आहे, शेंबडी आहे का कशी आहे?
उद्या होती ती अर्थ कृषी मकर.
काली आहे का बाई ती?
हा.
आणि तू?
मी नाही.
तू कशी आहे?
दादा.
दादा काळा आहे?
नाही, गोरा.
काळा आहे ना रे तू?
वा, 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 वा.
हां, शेंबडा. तिथं आहे शेंबडा.
मेला.
मेला? नाही मेला बाई, जिता आहे.
जिता आहे ते. त्याच्यावर माती टाकायची.
माती टाकायची? काऊन?
ते मग ते दिसतं ना ते तुम्हाला.
नाही डसत.
जाते ते.
नाही डसत ते.
ते दादा तिकडे माती टाकाय खाली.
हां.
तुम्ही पाहता जाय ना तिकडे.
बाय, मला मोबाईल दे ना ते.
हे तुम्हाला आहे ना.
हां?
तुम्हाला आहे ना.
ते दे ना, ते छान आहे ना.
हे याचं लागत नाही.
हां?
याचं लागत नाही, याचं लागत नाही म्हणून.
लागत नाही?
हा.
काय लागत नाही बाई त्याच्यात?
याचं हे इकडे बटन हे लागत नाही म्हणून.
काहीच लागत नाही त्याच्यात?
हा.
आणि तुला कुठं सापडला?
घरून.
घरात सापडला?
हा.
बापरे.
ते मला इथून तिथून जाऊन सापडला.
आणि ते ठेवून द्या, हरपिवशील.
ना.
हरपून जाईल.
ना, हरपून नाही. मग दिसेल ना मग.
दिसते?
हा.
बर, बर, बघू आता.
तुमचा मोबाईल द्या.
हां, हे माझा मोबाईल आहे, मी घेतला आता.
हा माझा मोबाईल द्या.
नाही, हे आहे ना तुझा बाई.
हे लागत नाही.
लागत आहे.
लागत नाही.
ते तुझं आहे, जाय.
हे बघा, लागायला का नाही?
हॅलो म्हणून पाय बरं.
हॅलो.
आवाज यायला का?
हा.
यायला आवाज?
आहे.
बघ, लागला का नाही मग?
लागलाच नाही. <laughs>